अहो, पंढरीच्या पांडुरंगाला मानणारे लाखो भक्त आहेत आपल्या भारत देशामध्ये, परंतु पंढरीचा पांडुरंग म्हणजेच प्रत्यक्षात परमात्मा म्हणजेच भगवान श्रीकृष्ण पंढरपूरला आले कसे, ते आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मी हनुमंत पवार, Marathi motivation and history चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अहो, अनेक संतांनी भगवंताचं वर्णन केलंय की द्वारकेची मूर्ती आली भिमाचंद्र भागा तिरी, लाडका तो हरी यशोदेचा, गोकुळात याने चोरी केली फार, म्हणून सुमेर उभा केला. रामकृष्ण हरी मंडळी, भगवान श्रीकृष्ण मथुरेहून वृंदावनला आणि वृंदावन द्वारकेला आपल्या पत्नीचा शोध घेण्यासाठी म्हणजेच माता रुक्मिणी द्वारकेहून पंढरपूरला आले बघा. परंतु एवढंच काम भगवंताचं नव्हतं, तर भगवंताचं दुसरं काम होतं ते आपले लाडके भक्त पुंडलिक. अहो, इतकी आईवडिलांची सेवा करत होते, त्यांच्यासारख्या आईवडिलांची सेवा या पृथ्वीतलावर कुणी केली नाही. या गोष्टीवर प्रसन्न होऊन भगवान श्रीकृष्ण भक्त पुंडलिकाला भेटायला पंढरपूरला आले होते. अहो, हा काळ फार जुना आहे. अनेक संतांनी लिहून ठेवले बघा. आधी रचली पंढरी मंग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते pandharpur. किती सुंदर वर्णन संतांनी केले. अहो, वैकुंठापेक्षा त्याच्या आधीही pandharpur आहे असं वर्णन संतांनी केलंय. म्हणून हे भगवंताचं स्थान आहे ना, हे फार शाश्वत आहे, याचा शेवट नाही. भौतिक गोष्टींचा शेवट होतो पण याचा शेवट कधीच नाही. तर मंडळी, ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण पंढरपुरामध्ये आले भक्त पुंडलिकाला भेटायसाठी, त्यावेळेला भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होते, आईवडिलांचे पाय दाबत त्या ठिकाणी होते. आणि त्यावेळेला देवानं आवाज दिला, हे पुंडलिका, मी तुला भेटायला आलोय. त्यावेळेला भक्त पुंडलिकाने काय उत्तर द्यावं की देवा, मी आई वडिलांची सेवा करतोय, त्यांचे पाय दाबतोय, जोपर्यंत ते झोपत नाहीत तोपर्यंत मी तुला भेटू शकत नाही. बघा, परंतु भक्त पुंडलिकाने त्यावेळेला जोरात एक वीट भिरकून दिली आणि सांगितलं, हे देवा, माझी सेवा जोपर्यंत पुरे होत नाही तुम्ही तोपर्यंत त्या विठेवरती उभं राहा. आणि देवसुद्धा त्या विठेवरती तसेच उभे राहिले बघा. आणि ज्या वेळेला भक्त पुंडलिकाची सेवा पूर्ण झाली म्हणजेच त्यांचे aai-vadil झोपले, त्यावेळेला भक्त पुंडलिक आले आणि भगवान श्रीकृष्णाला प्रणाम केला आणि म्हणाले, हे देवा, तुमचं काय काम आहे माझ्याकडे? त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं पुंडलिकाला, हे पुंडलिका, तू जे आईवडिलांची सेवा करतोस त्याबद्दल मी फार प्रसन्न आहे, म्हणून तुला भेटायला मी आलोय. तुला जो मागेल तू वर माग, तुला मी द्यायला तयार आहे. बघा, त्यावेळेला भक्त पुंडलिक म्हणतात, हे देवा, मला वर कुठला नाही, पण माझी एक इच्छा आहे ती पूर्ण करा. त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, पुंडलिका, तू माग, तुझी काय इच्छा आहे? अहो, त्यावेळेला भक्त पुंडलिक काय म्हणतायत की हे देवा, तू या विटेवरती कमरेवरती हात ठेवून तुम्ही उभे राहा, हसत मुखत उभे राहा आणि या सृष्टीतले जे जे भक्त तुमच्याकडे येतील त्यांना तुम्ही दर्शन द्या. बघा, अहो आजही आपल्या भक्तासाठी भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणजेच पांडुरंग vithal ते आजही विठेवरती कमरेवरती हात ठेवून उभे आहेत. अहो त्या ठिकाणी भगवान कृष्णांना सांगितलंय म्हणजेच परमात्माला वचन घेतलंय भक्त पुंडलिकाने की देवा मी सांगत नाही तोपर्यंत विटेवरून तू हलायचं नाही बघा. पण आजच्या ह्या काळामध्ये सुद्धा भगवंत त्या ठिकाणी आपल्या भक्तांचं दर्शन देण्यासाठी उभे आहेत. श्री विठ्ठलाची मंदिरं म्हणजेच vithal रुक्मिणीची मंदिरं ही आपल्या महाराष्ट्रात आणि पूर्ण भारत देशात वेगवेगळ्या नावाने आहेत. म्हणून लक्षात घ्या, अनेक संत होऊन गेले जी भगवंताच्या सेवा करण्यात गेल्या, पूर्ण आयुष्य त्यांनी घालवलं. sant dnyasheswar माऊली या सृष्टीतील सगळ्यांची माऊली बघा, त्यांची पालखी भगवान श्रीकृष्णाला म्हणजे ज्या परमात्म्याला पांडुरंगाला भेटायला जायचे आषाढी कार्तिकीला, त्यावेळेला लाखो भक्त असतात पालखीवर, पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला चालले असतात. ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा बाळगत नाही. एवढी अपार श्रद्धा आहे पंढरीच्या पांडुरंगावरती लोकांची, वारकऱ्यांची फार मोठी श्रद्धा आहे. संत नामदेव, sant tukaram, sant chokhamela असे अनेक नावं आहेत. हो, संत नामदेव महाराजांची समाधी मंदिराच्या शिडीच्या खाली समोर प्रवेशद्वाराच्या खाली आहे. आणि संत नामदेवांनी एक इच्छा व्यक्त केली की प्रत्येक येणारा भक्त या ठिकाणी माझ्या समाधीला त्याचं चरण लागलं पाहिजे. म्हणून लोकांनी त्या समाधीच्या वरून पितळी आवरण केले. लोक येतात, फक्त थोडासा स्पर्श करतात आणि दुसऱ्या शिडीवरून वरती जातात. आणि दुसरी समाधी म्हणजेच बाहेर असलेला sant chokhamela यांना भेट दिल्याशिवाय, यांचं दर्शन घेतल्याशिवाय लोक आज जात नाहीत. गरुड खांबाला भेट दिली जाते आणि चंद्रभागेमध्ये अंघोळ केली जाते. ज्या वेळेला चंद्रभागेमध्ये आंघोळ केली जाते, मनापासून आंघोळ केली जाते, लक्षात ठेवा, विश्वास ठेवून, त्यावेळेला सगळे आपली पापं दूर झाल्याशिवाय राहत नाही. असं हे pandharpur आहे. वैकुंठापेक्षाही स्थान मोठं आहे. लाखो लोक या ठिकाणी येतात आणि पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन मंत्रमुग्ध होऊन घरी जातात. याच आवारामध्ये पंढरपूरच्या संत ramdas swami स्वतः आलते आणि संत ramdas स्वामींनी त्या ठिकाणी अवतार हनुमानाची मूर्ती स्थापित केली. आजही पुरावे त्या ठिकाणी आहेत. अनेक देवी आणि देवतांची मंदिरं त्या ठिकाणी आहेत, math आहेत. तिथं आल्यानंतर आपल्या मनाचं समाधान होतं. पंढरपूरला अतिशय सुंदर असं समाधान होतं, मन मोकळं होतं आपलं, साक्षात परमात्म्याला भेटल्यासारखं आपल्याला वाटतं. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक दाखवून द्यायचे, आजचा काळ हा फार भयानक आहे. अहो, लाखो अनाथ आश्रम भरून पडलेत की जी मुलं आपल्या आईवडिलांना सांभाळत नाही. त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगणं आहे की भक्त पुंडलिकासारखी आपल्या आईवडिलांची सेवा आपण करा, त्यांचे विचार ऐका, त्यांना माना. की अनुकरण हे एक निश्चित असतं. आपण जर आपल्या आईवडिलांना सांभाळलं तर आपली मुलं आपल्याला सांभाळल्याशिवाय राहत नाही, आपलं जन्म सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, पंढरीचा पांडुरंग म्हणजे भगवान श्रीकृष्ण पंढरपूरला आले कसं, हे जर आपल्याला वर्णन जर आवडलं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपण शेअर करा. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.